सप्टेंबर दोन हजार तेवीस, खरं तर त्या घटनेला जवळजवळ आता बरोबर दोन वर्ष पूर्ण होत आहेत. मी बोलते अंतरवाली सराटी जो लाठीचार्ज झाला त्याच्याबद्दल. आणि मग त्यानंतर चर्चेत नसलेलं मराठा आंदोलन चर्चेत आलं. मनोज जरांगे कोण हा प्रश्न राज्यभर विचारला जाऊ लागला. हळूहळू मराठा आंदोलनानं पेट घेतला. खरं तर आता दोन वेळा मुंबईला जाऊन धडकलेल्या, जी आर घेऊन आलेल्या जरांगे किंवा मराठा आंदोलनाबद्दल एवढी जुनी गोष्ट मी आत्ता का सांगते असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. पण याबद्दलच एक मोठा आरोप, गंभीर आरोप छगन भुजबळ यांनी केलाय. म्हणजे शरद पवार यांच्यावर कधीही टीका न करणारे शरद पवारांच्या पक्षातीलच एका आमदाराचा हात या लाठीचार्जमध्ये होता असा आरोप करू लागलेत. नेमकं काय झालंय, छगन भुजबळ असं का म्हणालेत आणि खरंच असं काही होतं का, कोण होते मग ते आमदार? चला सगळ्याबद्दलच सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. खरं तर मराठा आरक्षणाचा जो आंदोलनाचा काही जो भडका होता तो मुंबईमध्ये पोहोचला. त्यानंतर सरकारनं जी आर काढला. अनेक ठिकाणी तर आता कुणबी प्रमाणपत्र द्यायला पण सुरुवात झाली आहे. मात्र अशा दुसरीकडे ओबीसींच्या हक्कासाठी, आरक्षणासाठी, ते वाचवण्यासाठी लढू, हवं तर रस्त्यावर उतरू असं म्हणणाऱ्या छगन भुजबळांनी नुकताच एक विधान केले, ज्यामुळं पुन्हा एकदा दोन वर्षापूर्वीच्या त्या घटनेमार्ग तर्क वितर्क लावले जातात. सुरुवातीला छगन भुजबळ काय म्हणाले ते आपण बघूयात. शुक्रवारी नागपुरात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं चिंतन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं आणि त्याच्या पूर्वसंध्येला समता परिषदेचा मेळावाही आयोजित करण्यात आला होता. आणि याच मेळाव्यात बोलताना भुजबळांनी थेट शरद पवार यांच्यावर हल्लाबोल केला. रात्रीतून मीटिंग झाल्या, त्यामध्ये काही आमदार होते. होय, शरद पवारांचे आमदार होते, मी नावं सुद्धा घेतो. त्यांच्यातीलच एक आहे ज्यांना महाराज म्हणून काय म्हणतात ना त्यांना, त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळ्या गच्चांवर दगड वगैरे ठेवले. सकाळी जेव्हा पोलीस आले तेव्हा तुफान दगडांचा मारा झाला. पोलीस पळत होते घरामध्ये आश्रय घ्यायला. घरातून लाता मारून त्यांना बाहेर काढायचे, परत बाहेर ठोकायचे. महिला पोलीस होत्या, त्यांना सुद्धा त्रास झाला. चौऱ्याऐंशी पोलीस होते, त्यामध्ये महिला पोलिसांचा देखील समावेश होता. चौऱ्याऐंशी पोलीस हॉस्पिटलमध्ये दाखल होते. हा आकडा तपासा, त्यावेळच्या वृत्तपत्रामध्ये देखील आलं होतं. खरं तर छगन भुजबळ यांच्या या आरोपानंतर काही गोष्टी आपल्याला मागं जाऊन देखील पाहाव्या लागतील आणि म्हणून आपण दोन वर्ष पाठीमागं आंतरवाली सराटीत नेमकं काय झालं हे थोडक्यात जाणून घेऊयात. ऑगस्ट महिन्यात मनोज जरांगे हे आंदोलनासाठी आंतरवाली सराटीत बसले. जेमतेम एकोणतीस ऑगस्टच्या दरम्यान ते बसले असतील आणि मग उपोषण करून तीन ते चारच दिवस झाले आणि त्यांची प्रकृती खालावू लागली. मग पोलीस त्यांना उपचाराला घेऊन जाण्यासाठी तिथं आले. त्यावेळी मग पोलिसांचा फार्स वाढला, फौजफाटा तिथला वाढला आणि मग आंदोलन स्थळावरील मंडपातील नागरिक आणि मग पोलिसांमध्ये वाद झाला.
आणि मग याचवरून नागरिकांकडून पोलिसांवर दगडफेक सुरू झाल्याने पोलिसांनी अश्रुधुराचा मारा करत आंदोलकांवर लाठीचार्ज केला. मग या सगळ्यात गावातील तीस ते चाळीस नागरिक जखमी झाले आणि पंधरा ते वीस पोलीस अधिकारीही जखमी झाले होते. मग थोड्या वेळानंतर प्रकरण शांत झालं. मात्र लाठीचार्ज झाल्यानंतर हा लाठीचार्ज कुणी करायला सांगितला, का करायला सांगितला, या सगळे या सगळ्याची चर्चा झाली. आणि चर्चा सुरू झाल्यानंतर त्यावेळी गृहमंत्री होते देवेंद्र फडणवीस, त्यामुळे हा जो लाठीचार्ज होता तो देवेंद्र फडणवीसांनी सांगितला असा आरोप मोठ्या प्रमाणात करण्यात आला की लाठीचार्ज हे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं म्हणून करण्यात आला. मात्र नंतर जालन्याच्या अधीक्षकांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांनी असे कोणतेही आदेश दिले नव्हते. खरं तर त्यावेळी अनेक मराठा आंदोलकांवर यामुळे गुन्हे देखील दा-, दाखल झाले होते, जे गुन्हे मागं घेण्यात येतील असं आश्वासन मनोज जरांगेंना दिलं गेलं होतं जेव्हा ते मुंबईला गेले होते आणि जेव्हा ते वाशीमधून परत माघारी परतले होते तेव्हा. मात्र अजूनही ते आरोप आणि ते गुन्हे मागं घेण्यात आलेले नसल्याचा आरोप अजूनही मराठा समाजाकडून केला जातो. आणि याच अंतरवाली सराटीत हा जो हल्ला झाला होता त्याबद्दल बोलताना मी जो उल्लेख केला ते विधान छगन भुजबळांनी केलं होतं. म्हणजे खरं तर जेव्हापासून मराठा आरक्षण किंवा आंदोलन सुरू झाले, तुम्ही जर काही गोष्टी नोटीस केला तर या सगळ्याच्या केंद्रस्थानी किंवा या आंदोलनाच्या मागं शरद पवार असल्याचा आरोप अनेकांनी यावेळी म्हणजे यावेळी केलाय किंवा अजूनही करतात आणि वारंवार बोलूनही दाखवलं जातं. महाविकास आघाडी जर आता सत्तेत असती तर त्यांच्या सरकारनं मराठा आरक्षण दिलं असतं का, असा सवाल जेव्हा सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षाला करतोय ना तेव्हा मात्र याचं ठोस उत्तर महाविकास आघाडीमधील कोणत्याही नेत्याकडे नाहीये, हे देखील तेवढंच खरं आहे. मध्यंतरी देखील जेव्हा जरांगेंच्या आंदोलनाला शरद पवारांचा हात असा आरोप अनेकदा करण्यात आला, म्हणजे कधी काही जरांगे यांच्यासोबत काम केले त्यांनी देखील म्हणजे बाबा महाराज बावस्कर, संगीता वानखेडे यांनी जरांगे यांच्या या आंदोलनापाठीमागं किंवा या सगळ्यामध्ये शरद पवारांचा हात आहे तपासा अशी मागणी देखील केली होती. आणि मग आता हा जो लाठीचार्ज झालाय ज्यामध्ये शरद पवारांच्या एका आमदाराचा हात होता असा आरोप भुजबळांनी केलाय, मग ते कोण आहेत हे जर शोधायला गेलं तर आठवा, हा लाठीचार्ज झाल्यानंतर त्या घटनेनंतर एक आमदाराचं नाव चर्चेत आलं होतं, ते आमदार होते राजेश टोपे. या झालेल्या लाठीचार्ज मागं राजेश टोपे यांचा हात होता असे अन-, अनेक आरोप झाले, पण याला काही कारणही होती बघा. म्हणजे अंतरवाली सराटीमध्ये जिथं मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू होतं तिथून अगदी काही किलोमीटर अंतरावरच राजेश टोपे यांचा कारखाना होता. अनेकदा तिथं आंदोलनातील लोक जाऊन राहत होते बरं का, ते आंदोलनातही दिसून आले होते. माध्यमांची लोक, रिपोर्टरही त्या ठिकाणी त्या कारखान्यात अनेकदा दिसून आलेत. एवढंच नव्हे तर त्या कारखान्यापासून आंदोलन ज्या स्थळी होतं तिथं कोणताही व्यत्यय नको म्हणून तिथून ते आंदोलनाची जी जागा होती तिथंपर्यंत इंटरनेटची देखील सुविधा करण्यात आली होती. शिवाय त्याच कारखान्यातून अनेकदा आंदोलनाच्या ठिकाणी नाश्त्याची सोय होत असत. म्हणून जेव्हा लाठीचार्ज झाला तेव्हा अगदी ज्या दिवशी लाठीचार्ज झाला ना त्या दिवशी रात्रीच्या वेळी राजेश टोपे आणि रोहित पवार यांनी त्या ठिकाणी जात जरांगेंची भेट घेतली होती, तिथं पाहणी केली होती आणि त्यामुळे हे जे आरोप होते ते मोठ्या प्रमाणात वाढले. पण यावर प्रतिक्रिया देताना राजेश टोपे यांनी सांगितलं होतं की चौकशी करा, मी चौकशीसाठी तयार आहे. माणुसकी या नात्यानं एखाद्या भागात जर आंदोलन सुरू असेल तर मी तिथं मदत केली. तसेच माझा कारखाना थोड्याच अंतरावर असल्याने लोक माझ्या कारखान्यात येऊन थांबायचे, पण त्याचा असा वेगळा अर्थ काढण्यात येतोय. जर आंतरवाली सराटीमध्ये उसळलेल्या जन आक्रोशाच्या आंदोलनात मी एक टक्का जरी दोषी आढळलो तर मी राजकारणातून संन्यास घेईन, असं त्यावेळी राजेश टोपे म्हणाले. मात्र त्या घटनेचं पुढे काय झालं याची मात्र कधीही चर्चा झाली नाही. आणि मग आज अचानक दोन वर्षांनी छगन भुजबळ यांनी असा आरोप केलाय, त्यामुळे पुन्हा एकदा छगन भुजबळ यांना नाव सुचवायचं होतं ते नेमके कोण होते, या सगळ्या पाठीमागं नेमका कुणाचा हात होता ही चर्चा सुरू झाली. पण शरद पवारांवर काही न बोलणारे भुजबळ जेव्हा शरद पवारांच्या एका आमदारावर बोलायला लागतात तेव्हा या मराठा आंदोलनावर झालेल्या लाठीचार्जबद्दल आपसुकच अनेक प्रश्न निर्माण होतात. मग तुम्हाला काय वाटतं, छगन भुजबळांनी जो आरोप केलाय त्यात खरंच तथ्य आहे का? असेल तर मग ज्यांचा उल्लेख ते करतायत ते आमदार कोण असतील किंवा तो नेता कोण असेल, काय वाटतं? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.